मित्रो नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी आपला मित्र कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आपणासमोर लाईव्ह आलोय. मित्र हो, जसं सध्या राजकीय वातावरण ज्या पद्धतीचं झालंय, कोण कसं बोलतंय, कोण काय करतंय, कोण कुठे करतंय, आणि ह्या राजकारण्याची मस्ती ह्या I S लोकांमध्ये कशा पद्धतीने आलेली आहे, किती मस्तीमध्ये आहे, जणू काही आता हे उद्याची निवडणूक लढवणार आहे, हे कोणाला घाबरत नाही. हम करे सो कायदा. अहो हे कोर्टाला सुद्धा घाबरत नाही. असं मी तीन व्हिडिओमध्ये मी जी माहिती देणार आहे, नाशिकचे जे सध्या नाशिकला जिल्हाधिकारी आहे, जे धुळ्याला होते, किती यांची मस्ती आहे, कोणत्या पुढाऱ्यांच्या जीवावरती हे या पद्धतीने करतायत, यांना कुणी लगाम घालणारा आहे की नाहीये? अहो हे न्यायालयाला जुमानत नाही असे नाशिकचे कलेक्टर जलज शर्मा. अहो मित्र हो, कसं यांनी कोर्टाला धुडकावलंय, त्याचा जाहीर जलज शर्मा यांचा जाहीर पंचनामा आम्ही आपल्या समोर देत आहोत. मित्र हो, जिल्हाधिकारी नाशिक धुळे येथे काम करताना उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद व इतर प्राधिकरणाच्या आदेशांना केराची टोपली दाखवणारे अतिशय घमेंडी, जणू काय मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे या तोऱ्यात वावरणारे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यावरती कं contempt petition, contempt of court, जे कंटेम्प्ट पिटिशन नंबर चारशे बेचाळीस डबल फोर टू दोन हजार तेवीस अब्लिक चोवीस हे दाखल झालेलं आहे.
या जलज शर्मा कलेक्टरावरती हे पिटिशन दाखल झालंय, परंतु हे जलज शर्मा आपल्या मित्र कंपनीमध्ये बोलताना असे बोलतात असं ऐकण्यात आलंय, मी ऐकलेलं नाहीये. अरे काय होतंय कंटेम्प्ट ऑफ कोर्टनी, काय होतंय? माजी मुख्यमंत्री व आजचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे मुख्य सचिव श्रीमान विकास खारगे यांच्या विरुद्ध ट्वेंटी नाईन एकोणतीस फक्त एकवीस कमी हाफ सेंचुरी म्हणजे पन्नासला एकवीस कमी twenty nine con contempt petition already दाखल झालेले आहेत. आणि एकोणतीस पिटिशन दाखल असताना जर कधी विकास खारगे मुख्यमंत्र्याचे मुख्य सचिव होऊ शकतात, हे ऐसे रिट पिटिशन को हम नहीं कुछ समजते. अरे जरी I S आहे, तुम्ही बाहेरून आले, परंतु या महाराष्ट्राच्या मातीची तुम्हाला जाण नाहीये जलज शर्मा साहेब. आणि हे विकास खारगे सारख्या अधिकाऱ्यावरती एकोणतीस पिटिशन आहे, तरी सुद्धा या पदावरती हे राजकारणी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी अशा पद्धतीने यांना बसवतात. निषेध करावा वाटतो यांचा, निषेध, निषेध आणि निषेध. विकास खारगेवरती कारवाई व्हायलाच पाहिजे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या अधिकाऱ्यांना महत्वाच्या नेमणुका देण्यामध्ये हे अधिक हे राजकीय नेते आपलं आपलं बघतात. राज्य सरकारचा असा कायदा आहे, कायद्यात अशी तरतूद आहे की एकच प्रकारचा गुन्हा दहा वर्षात दोन वेळा झाल्यास महाराष्ट्र संघटित गुन्हे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा व मुंबई सराईत गुन्हेगारी कायदा प्र गुन्हेगारी प्रतिबंध कायदा एकोणीसशे एक्कावन्न कलम तीन व बाराचा भंग ठरतोय. मित्र हो, लक्षात घ्या, राज्य सरकारचा असा कायद्यात अशी तरतूद आहे, मी परत परत रिपीट करतोय की एकच प्रकारचा गुन्हा दहा वर्षात जर तुम्ही दोन वेळेस दोन वेळेस केला तर महाराष्ट्र संघटित गुन्हे कायदा व मुंबई संघटित गुन्हेगारी प्रतिबंध कायदा एकोणावीसशे एक्कावन्न कलम तीन व बाराचा भंग ठरतोय.
कलम बारा मध्ये जी तरतूद आहे डबल शिक्षा, हो मित्रांनो, तर अशा विकास खारगे यांना किती शिक्षा व्हायला पाहिजे विचार करा. एकोणतीस कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे आणि अशा असा व्यक्ती मुख्यमंत्र्यांचे, माजी मुख्यमंत्र्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आल्या आल्या अगोदर जर काही केलं असेल तर नको, आता नको, लई खारगे साहेबांनी फार चांगलं काम केलेलं आहे म्हणून खारगे साहेब नको. तर ज्यांनी मेट्रोमध्ये आपलं नाव चमकवलंय, महाराष्ट्राचं नाव देशात केलं, अशा कर्तव्य दक्ष I S अधिकारी अश्विनी भिडे ह्या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहिती आहे. मेट्रो रेल्वे अशा अश्विनी मॅडम अश्विनी मॅडमना आज देवेंद्रजींनी मुख्य सचिव केलंय. देवेंद्रजी देवेंद्रजी आपल्या या चांगल्या कामाचं आम्ही कौतुक करतो आणि महाराष्ट्राच्या जनतेतर्फे आपल्याला धन्यवाद देतो की आपण एकोणतीस कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असलेल्या अधिकाऱ्याला घेतलं नाही. तर जी डबल शिक्षा असते तर ज तर जलज शर्माजी आपल्यावरती हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट पहिला आहे का कितवा आहे? कारण की आपण उपजिल्हाधिकारी पासून तर इथपर्यंत आलाय. आपण जळगाव, नागपूर, धुळे, मुंबई, धुळे, नाशिक आपण जो असा प्रवास केलाय, अशा किती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झाले जलज शर्मा उत्तर द्या. कारण की हा पहिला तुमची पोल खुलली आहे, म्हणून याचं उत्तर द्या. मित्र हो, जलज शर्मा जे दिसतात तसे नाही, कारण की एका मामूली नाशिक जिल्ह्यातील चांदवड शिक्षण संस्थेमध्ये त्या त्या जमिनीकरता यांचा आटापिटा चालला असेल काय, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी या शेटजी लोकांच्या पुढे लोटांगण घालणारे हे नाशिकचे कलेक्टर जलज शर्मा आहे. कितीही लाचारी आहे. अहो तुम्ही कलेक्टर, जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहात आणि या शेटजी लोकांच्या, अहो तेही जैन आहे, मी जैन आहे, परंतु हा आम्ही सत्यमेव जयतेच्या मार्गावर चालतोय आणि आपण आपण जणू काय स्वतःला खरंच जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहे तर तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समजतात का शर्माजी? याचं उत्तर आपण द्यावं.
तर असे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट या जलज शर्मा यांच्यावर दाखल झालाय. तो झाला होता, मी परत एकदा सांगतो, कंटेम्प्ट पिटिशन नंबर चारशे बेचाळीस दोन हजार तेवीस चोवीस दाखल करणारी व्यक्ती आहे किशोर कुमार मोहनलाल बाफना. किशोर कुमार मोहनलाल बाफना यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलाय. हो मित्रांनो, तसेच जलज शर्मा धुळे आणि नाशिक इथे हे कलेक्टर होते. राज्य शासनाने महसूल विभागाच्या ताब्यात असलेल्या वन जमिनी दोन महिन्याच्या आत वन विभागाच्या ताब्यात द्याव्या असे आदेश तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब चौधरी, महसूल सचिव <clears throat> Lulla यांनी सीएम वसंतदादांच्या काळातला किस्सा आहे. काही असो, सौ लिखा सौ बकार एक लिखा, ही लिखे लिखित लिखित सांगतोय मी. तर वसंतदादा पाटील सीएम होते, यांच्या सहमतीने वन विभागाच्या जमिनी ताब्यात, महसूल विभागाच्या ताब्यात असलेल्या जमिनी ह्या परत वन विभागाला द्याव्या असा आदेश निघाला. परंतु धुळे तत्कालीन धुळ्याचे जिल्हाधिकारी बलदेव चंद ते जलज शर्मा, बलदेव चंद ते जलज शर्मा यांनी तब्बल सत्तेचाळीस वर्ष वन खात्याला हस्तांतरित न करता ही जमीन, शासनाचे आदेश आले सत्तेचाळीस वर्षापूर्वी, भलते कायदे पाळतात, एका दिवसाची ऑर्डरला हे ताबडतोब ओके, आणि सत्तेचाळीस वर्षानंतर मी जलज शर्मा आपण काय केलंय, जे बलदेव चंद यांनी जे केलंय, बलदेव चंद नंतर आपण तेच करत आलाय. तब्बल सत्तेचाळीस वर्षानंतर वन खात्याला हस्तांतरित न करता जमीन माफियांना धनदांडग्यांच्या घशात आपण आणखीन जमिनी किती घातल्यात. उदाहरणार्थ Jawahar medical foundation Dhule, Jawahar medical foundation Dhule यांना धुळ्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी लवंगरे यांनी केंद्र सरकारची मंजुरी न घेता, मित्रांनो केंद्र सरकारची कुठलीही मंजुरी न घेता जवाहर फाउंडेशनला दोनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर जमीनचा एक गट होता, पूर्ण जी दोनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर जमीन होती त्याच्यापैकी या लवंगरे जिल्हाधिकारी धुळे यांनी दोनशे हेक्टर म्हणजे पाचशे एकर जमीन झाली मित्रांनो. पाचशे एकर जमीन कोणाला दिली आहे? जवाहर फाउंडेशनला पाचशे एकर जमीन देण्यात आलेली आहे.
तदनंतरच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष के-, केले. धुळे जिल्ह्यात हजारो एकर जागा पवन चक्क्या, हा मित्रांनो हजारो एकर जमीन पवन चक्क्या सौर सौर ऊर्जेसाठी अवैधपणे वन जमिनी वाटप करण्यात आल्या. कुठलीही केंद्र सरकारची परवानगी नाही. हे राष्ट्रपतीपर्यंत जात आहे मित्रांनो. पण हे जणू काय कलेक्टर हेच या सगळ्या जमिनीचा मालक होऊन बसलाय. हे काही जलज शर्मा तर आहेच, पण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात या जमिनी जमिनीचा घोटाळा कलेक्टर लोकांनी फक्त या आपल्या पुढाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी हा जमिनीचा जमिनीच्या भूखंडाचं श्रीखंड यांनी खाल्लेलं आहे. तर मित्र हो, जे सौर ऊर्जेसाठी सुद्धा यांनी अवैधपणे जमिनी वाटप केल्या, या जमिनी वाटप करणाऱ्या तहसीलदार, प्रांत, दुय्यम निबंध निबंधकाची मुक्त सहकार्य मुक्त परवानगी होती. दहा कोटी रुपये हेक्टर प्रमाणे हजारो कोटीचा शासनाचा महसूल बुडवला आहे. हा मित्रांनो, हजारो कोटीचा महसूल बुडवलेला आहे. हा प्रकार सहा विभागीय आयुक्त, सहा कमिशनर, छत्तीस कलेक्टर, साठ अप्पर जिल्हाधिकारी, एकशे चौऱ्याऐंशी प्रांत, प्रांत म्हणजे डेप्युटी कलेक्टर आणि तीनशे अडुसष्ट तहसीलदार यांनी वारंवार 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 हे घोटाळे करत आलेले आहे. वस्तुतः शासनाचा निर्णय एकोणतीस मे एकोणीसशे शहात्तर नुसार जमिनी वाटप करावयाच्या असल्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी लागते. मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये जी मंगळवार बुधवार जे काही होतं आहे या मंत्रिमंडळामध्ये मंजुरी घ्यावी लागते. परंतु या कलेक्टरांनी, महाराष्ट्राच्या कलेक्टरांनी कुठलीही राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी नसताना जणू काय या जमीन यांच्या यांच्या लग्नामध्ये यांना सासऱ्यांनी लग्नात दिलेली आहे आणि हे वाटप करतायत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. मित्र हो, जलज शर्मा व त्यांचे सहकारी यांनी अक्षरशः धुडगूस घातलाय, एकदम भयानक, कोणाला मोजत नाही, हम करे सो कायदा अशी प्रकार मुख्यमंत्री ते उप उपायुक्त महसूल यांना खिशात घालून एक प्रकारचा हा काय डिस्को डान्स चालू आहे की काय असं म्हणण्याची, नंगा नाच आहे की काय असं म्हणण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. आता याची गंभीर याची गंभीर दखल महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष, निस्वार्थी आणि शिस्तप्रिय असे मुख्यमंत्री देवाभाऊ आता आपल्याकडूनच अपेक्षा आहे. आपण न्याय द्या. जलज शर्मा सारखे जेवढे अधिकारी आहे यांच्यावर कारवाई करा आणि जलज शर्मा यांची नाशिकमधून हकालपट्टी करा, नसता कुंभमेळ्याची वाट लागेल. शेकडो कोटी शेकडो कोटी रुपये खिशा खिशामध्ये घालण्यासाठी जलज शर्मा नाशिकला येऊन बसलेले आहे. महाराष्ट्राचा वाळवंट होईल, वाळवंट करतील असे लोक, महाराष्ट्राच्या मातीशी नाळ जोडलेली नसलेल्या परप्रांतीय आपण आंतरराज्य श्रमिक कायदा एकोणावीसशे एकोणऐंशीच्या तरतुदीनुसार नोंदणी नोंदणी करतो, पण डोमिसेल डोमिसेल ऍक्ट एकोणावीसशे साठ पासून डोमिसेलचं प्रमाणपत्र हे लोक देतात का? पोलीस अधीक्षक, कलेक्टर देतात का? नाही. काय चाललंय काय? कसं होणार या देशाचं, कसं होणार आमच्या महाराष्ट्राचं? अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र कसा मिळवला आणि त्या महाराष्ट्राची हे हे I S अधिकारी वाट लावताय, वाट स्वतःचा करता थाट, आमच्या राज्याचा लावतायत वाट. मित्र हो, डोमिसाईल प्रमाणपत्र नाहीच याची नोंदणी कलेक्टर, एस पी, जिल्हा कामगार अधिकारी यांच्याकडे यांच्याकडे करणे आवश्यक आहे. राज्यात अवैधरित्या राहतात. हा मित्रांनो, तर असा हा एकंदरीत प्रकार आहे. असा हा एकंदरीत प्रकार असताना जलज शर्मा यांच्या अनेक भानगडी आहेत, आता मी देणार आहे. त्या चांदवड चांदवडवरनं आता आम्हाला जलज शर्मा माहीत पडले, परंतु इतकं बोलल्यानंतर सुद्धा जलज शर्मा कारण की जमलेली आहे यांची सगळी लाईन जमली आहे, म्हणून तर चांदवडवर अजून कारवाई नाही. आणि आता बऱ्याच दिवस आम्ही निवडणुकीमध्ये आम्ही बिझी असल्यामुळे चांदवडकडे बघितलं नव्हतं. चांदवडकरांनो, आता जर तुम्हाला बेड्या नाही बेड्या ठोकायला नाही लावल्या, कारण की तुमचे गैरकारभार आता आम्ही कशा पद्धतीने आणतोय आता हे बघा. आणि कोण जलज शर्मा तुम्हाला वाचवतायत? हो, आर्थिककरण बघूया काय होतंय. आता देवाभाऊ आहे, तुम्ही म्हणाल माझ्याकडे चांदवडचे आमदार आहे, परंतु देवाभाऊनी स्पष्ट आदेश देऊन टाकलेले आहे, आता तसं चालणार नाही. तर मित्र, नाशिक कलेक्टर यांचे भूखंड श्रीखंड असेच व्हिडिओ आपल्या समोर येतील, आपण अवश्य बघा. आणि खरी सत्यता काय आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतंय. तर असे आहे तुमचे नाशिकचे कलेक्टर. मग यांना कुंभमेळ्यापर्यंत ठेवाल का? आवाज उठवा नाशिककरांनो, नसता नाशिकचं वाटोळं आहे हे लक्षात ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मी आपला आभारी आहे. असंच आपलं प्रेम ठेवा. धन्यवाद. नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.